देवळा तालुक्यामध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानीची आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी चिखल तुडवत शेतकऱ्यांच्या बांधा बांधावर जाऊन पाहणी करत अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. तालुक्यातील पश्चिम भागातील खर्डे, कणकापूर, कांचने, शेरी, भौर, विठेवाडी, माळवाडी आदी भागात अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली. यावेळी त्यांनी सर्वात सुरुवातीला अतिदुर्गम अशा कांचने गावात कांद्याचं रोप तसेच मका शेतात साचलेलं पाणी, विहीर, रस्ता, पूल आदी नुकसान झालेल्या ठिकाणी बांधावर जाऊन पाहणी करून पंचनाम्याचे आदेश दिले. या पाहणी दौऱ्यात अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, तालुका कृषी अधिकारी एस एम पाखरे, कृषी सहाय्यक मायावती निकम, मंडळ अधिकारी के टी ठाकरे, तलाठी मनोज खंबाईत, राकेश बच्छाव, ग्रामविकास अधिकारी सरिता मिश्री, अरुण पाटील, सरपंच बारकू वाघ, जगदीश शिंदे, प्रमोद पाटील, किशोर आहेर, राकेश हेंबाडे, नामदेव हेंबाडे, महेंद्र आगाव, शरद हेंबाडे, लखन हेंबाडे, दादाजी गोसावी, पोलीस पाटील दिगंबर सोनवणे, अजय भवरे, मोहन हेंबाडे, रामदास हेंबाडे, आबा पवार, पंकज गांगुर्डे, आबा शिंदे, बापू शिंदे, सुनील जाधव, संदीप पवार, जितू पवार, सचिन गांगुर्डे, शशिकांत ठाकरे, आबा कुवर, केशव देवरे आदींसह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवळा तालुक्यातील कांचने येथे अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची बांधावर जाऊन पाहणी केली. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. Star twenty four fast न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.